धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. प्राथमिक शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा. प्राथमिक शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसह अशैक्षणिक कामांच्या विरोधात राज्यव्यापी आंदोलन पुकारण्यात आले. या पार्श्वभूमीवर दिनांक 25 सप्टेंबर रोजी धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षक समन्वयक समितीच्या वतीने धुळे शहरात महामोर्चा काढण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा धडकल्यावर शिष्टमंडळाने जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात करण्यात आलेल्या घोषणाबाजीने परिसर दणाणला होता. या महामोर्चाला धुळे शहरातील कल्याण भवन येथून सुरुवात झाली. पोलीस अधीक्षक कार्यालयामार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकास अभिवादन करून क्युमाईन क्लब येथे धरणे आंदोलन करण्यात आले. त्यानंतर प्राथमिक शिक्षक समन्वय समितीचे पदाधिकारी यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन दिले. निवेदनात 14 प्रमुख मागण्यांचा समावेश असून यात 15 मार्च 2024च्या संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा, 20 किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकाचे एक पद बंद करण्याचा आणि कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त व अन्य नियुक्ती देण्याचा 5 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय रद्द करावा. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्वांनाच 1982ची पेन्शन योजना लागू करण्यात यावी. सातवे वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या व वरिष्ठ वेतन श्रेणीधारक शिक्षकांच्या वेतन त्रुटीचा विषय मार्गी लावण्यात यावा. यासह इतर 14 मागण्यांचा समावेश आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
शिक्षकांच्या ज्या काही विविध मागण्या आहेत त्या मागण्यांच्यासाठी या ठिकाणी आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर त्यामध्ये ज्या काही प्रमुख मागण्या आहेत, तर पहिली जी मागणी आहे, कमी पटसंख्येच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा बंद करण्याचा घाट या शासनाने घातलेला आहे. आणि त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांना जे काही गणवेशाचं वाटप करण्यात आलेलं आहे तर त्या गणवेशाच्या वाटपामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. कापड सुद्धा योग्य नाही आणि अनेक विद्यार्थ्यांना आज देखील गणवेश मिळालेला नाही. त्याचबरोबर जे काही अशैक्षणिक कामे आहेत त्या कामांच्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी आम्ही आक्रोश मोर्चामध्ये त्या बाबतीमध्ये विरोध करीत आहोत. ऑनलाईन कामांचा खूप मोठ्या प्रमाणात शिक्षकांना ताण पडत आहे. त्याचबरोबर शालेय पोषण आहाराच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक वेगवेगळे प्रकारचे पदार्थ शासन आम्हाला बनवायला सांगत आहेत, परंतु त्यासाठी योग्य प्रमाणात अनुदान देखील दिल्या जात नाही. अजून एक महत्त्वाची मागणी म्हणजे जुनी पेन्शन योजना जी आहे, तर त्या बाबतीमध्ये शासन सुद्धा आज वेळ काढूपणाचं धोरण स्वीकारत आहे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी सर्व शिक्षक संघटना एकत्रित आलेलो आहोत आणि त्या माध्यमातून आम्ही अशैक्षणिक कामांचा सुद्धा या ठिकाणी निषेध करीत आहोत आणि त्याचसाठी आम्ही मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमलेलो आहोत.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.